नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. शेतकरी मित्रांनो, आज आहे दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस. शेतकरी मित्रांनो, चला तर आपण जाणून घेऊया विविध कृषी उत्पन्न बाजार समितीतील दुपारनंतर झालेले कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो बघा, अकोला या या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झाली होती दोनशे चौऱ्याण्णव क्विंटल या ठिकाणी आवक झालेली आहे आणि कमीत कमी भाव जो आहे तो सहाशे रुपये क्विंटल भेटला, सर्वसाधारण बारा बाराशे रुपये आणि जास्तीत जास्त जो भाव आहे तर तो आपल्याला या ठिकाणी पंधराशे रुपये प्रति क्विंटल भेटलेला आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपण आपला शहर जाणून घेऊया. छत्रपती संभाजीनगर या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काय झाला कांद्याचा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आवक झाली होती दोन हजार एकसष्ट क्विंटल कांद्याची आवक झाली आणि दोनशे या ठिकाणी साधारण जो कमीत कमी भाव आहे तो दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण सातशे पंच्याहत्तर आणि जास्तीत जास्त जो आहे तो तो तेराशे रुपये प्रति क्विंटल या ठिकाणी झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपण कराड या कृषी उत्पन्न बाजार समितीमधील कांदा भाव कांदा बाजार भाव जाणून घेऊ. शेतकरी मित्रांनो, त्या ठिकाणी आवक झाली होती पंच्याहत्तर क्विंटल आणि कमीत कमी जो आहे तो सातशे रुपये क्विंटल भाव भेटला, सर्वसाधारण भाव सोळाशे रुपये भेटला, जास्तीत जास्त देखील सोळाशे रुपये प्रति क्विंटल भेटला. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आहे जळगाव. जळगाव या ठिकाणी आवक झाली होती कांद्याची सहाशे सदोतीस क्विंटल आवक झालेली आहे आणि कमीत कमी जो भाव आहे तो तीनशे बारा, सर्वसाधारण भाव आठशे बा बारा आणि जास्तीत जास्त जो आहे तो तो तेराशे रुपये प्रति क्विंटल भेटलेला आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आहे नागपूर. नागपूर या ठिकाणी कांद्याची आवक झाली होती अठराशे क्विंटल आणि या ठिकाणी कमीत कमी भाव भेटला आपल्याला एक हजार रुपये आणि सर्वसाधारण जो भाव आहे तो तेराशे पंच्याहत्तर रुपये आणि जास्तीत जास्त जो आहे तो तो भेटला आहे पंधराशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, चला पुढे आहे पुणे पिंपरी. पुणे पिंपरी या ठिकाणी कांद्याची आवक झाली होती दहा क्विंटल. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी कमीत कमी भाव जो आहे तो तो झाला होता बाराशे रुपये आणि सर्वसाधारण होता तेराशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त जो होता तो तो पंधराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आपल्याला भेटलेला आहे. शेतकरी बांधवांनो, त्यानंतर आपण जाणून घेऊया मोशी का कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी झालेला बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, त्या ठिकाणी आवक झाली होती आठशे पाच क्विंटल, कमीत कमी भाव होता सहाशे रुपये आणि सर्वसाधारण भाव होता एक हजार पन्नास आणि जास्तीत जास्त भाव होता पंधराशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर आपल्या या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपले चॅनल अवश्य सबस्क्राईब करा आणि शेतकरी बांधवांनो, आणि आपण जर शेतकरी असाल तर शेतकऱ्यासाठी काम करतो म्हणून आपले चॅनल अवश्य लाईक करा. धन्यवाद.